शिव्या देते ना तू?
नाही.
खरं सांगायचं.
नाही.
लबाड बोलायचं नाही.
नाही.
हं?
नाही.
हात काढ तोंडावर. खरं सांग.
नाही.
दादा गाबास. कसा चुप बसतोय. भेतय भेतरी पकू हे का नाही का? बंदूक कसं दाखवते ते डिंबडी डिंबडी बंदूक.
आहे टोपली.
<laughs> कसा घेतला शूटिंग मध्ये? <laughs> चुप गया साला. अक्का माझी कशी झोपते माझ्यापाशी.
ढचक्याव ढेंचक्याव ढचक्याव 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 ढचक्याव.
चले शेंबड्या. अक्का तो कोणाची आहे का?
तुमची.
माझी पप्पी घे.
घेतली.
व्हिडिओला लाईक कर म्हण.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा म्हण.
लाईक करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तू म्हणतो दादा सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
दोघांनी सांगितलं.
हम्म, तुझं नाव सांग.
रुद्रशंकर काय?
अं, शाळेत कुठं आहे?
आदर्श.
संपूर्ण शाळेचं नाव सांगायचं.
आदर्श प्राथमिक शाळा दहिवडी.
हम्म. किती वेळा आहे?
दुसरीला.
हम्म, इंग्लिश मीडियमला आहे का मराठी मीडियमला आहे?
English, same English.
कितीला जातो शाळेला?
दुसरीला जातो तर
कितीला जातो तर शाळेला? किती वाजता जातो?
नऊला.
मी तू कितीला?
पावणे सहाला.
ओके. तुम्ही किती वाजता शाळेला जाता?
काय?
या जाते त्या दहाला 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 दहाला.
तुम्ही कुठे शाळेत किती किती वेळा जाता? बालवाडीत जाता ना? किती वाजता जाता?
बारा.
येता कितीला?
दोनला.
तोंडातलं बटकडे शेंबडे हसतं नुसतं शेंबडीला पण हे झाले बस झालं. एवढाच व्हिडिओ.